नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव शंभर टक्के होणार चार हजार पार. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उत्पन्न झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उत्पन्न झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार पार. जर आपल्या सर्वांना सुद्धा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार चार हजार पार. चला तर मग सध्याची स्थिती काय आहे, भविष्यात कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात आणि या घडामोडींमुळे खरंच मग सप्टेंबर महिन्यात देशातील बाजारात कांद्याचा भाव हा चार हजार होऊ शकतो अथवा नाही, तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. जर सध्या आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी बाजारभाव पातळी ती बाजारभाव पातळी सध्या आपल्याला अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. म्हणजे जेव्हापासून बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली तेव्हापासून कांद्याचा बाजारभाव हा सुधारताना दिसलाय. आता इथून पुढचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सोशल मीडियामध्ये जी बातमी आली होती की बांगलादेशची कांदा खरेदी आता बंद होणार, तर असं काहीही घडणार नाही. बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू राहणार. म्हणजे याच्यामुळं भाव दबावात येतील अशी एक शक्यता होती, ती काही अडचणीची गोष्ट नाही, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
आणि बांगलादेश सप्टेंबर महिन्यात रेकॉर्ड तोड कांदा खरेदी करणार हे सुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे बांगलादेशमुळं कांदा बाजारभावात एक चांगली तेजी सप्टेंबर महिन्यात दिसणार आहे. दुसरीकडे पाकिस्तानमध्ये जो बलुचिस्तान प्रांत आहे त्यांचा कांदा आजवर मार्केटमध्ये येत होता, तिथं कांद्याचा शिल्लक साठा हा जवळपास संपलेला आहे. याचा अर्थ आता पाकिस्तान काही कांद्याची निर्यात जागतिक बाजारात करणार नाही, कारण त्यांच्याकडे कांदाच नाही. याच्यामुळे सुद्धा जागतिक बाजारात कांद्याचे बाजारभाव वाढतील याचा आधार काही प्रमाणात का होईना आपल्याला देशातील बाजारात सुद्धा दिसेल. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो अवकाळी पाऊस झालाय, म्हणजे अवकाळी म्हणण्यापेक्षा अतिजोरदार पाऊस झालाय, जो कर्नाटकमध्ये झाला, महाराष्ट्रात झाला, पुन्हा मध्य प्रदेशमध्ये झाला, तर या पावसानं कसं केलंय, खरीप कांद्याचं फार मोठं नुकसान केलं. तुम्हाला माहिती आहे की कांद्याला पाणी जास्त सोसवत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कांद्याचं नुकसान खरीप आणि अर्ली खरीप, लेट खरीप यांचं होताना दिसतंय. यामुळं जो कांदा पावसाळी खरीप हंगामाचा बाजारात येईल तर तो थोडा उशिराने येईल आणि कमी उत्पादन होण्याची दाट शक्यता आहे. आणि उन्हाळी कांदा सुद्धा काही जास्त शिल्लक नाही. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा जर या ठिकाणी विचार केला तर सप्टेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के वाढणार आहे. आता प्रश्न उद्भवतो की तो चार हजार होणार का नाही, तर तुम्हाला सांगतो की सुरुवातीला कांदा बाजारभाव हे हमखास पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्याच्यासोबत बांगलादेशने रेकॉर्ड तोड खरेदी केली आणि एक अंतिम आकडेवारीमध्ये जर उत्पादन हे तीस टक्क्यापर्यंत पावसाळी कांद्याचं घटलं तर हंड्रेड पर्सेंट तीस सप्टेंबरपर्यंत कांदा बाजारभाव हे आपल्याला चार हजार पार जाताना दिसू शकतात. पण आजच्या कंडिशनला चार हजाराचा भाव पकडून तुम्ही कांद्याचा जर स्टॉक करत असाल तर हे थोडं चुकीचं होईल. त्यामुळे माझा तुम्हाला सल्ला आहे किंवा भविष्य हे कसं आहे याबद्दल दर आठ दिवसाला आपल्याला काय करावं लागेल, विचारविनिमय करावं लागेल. ह्या गोष्टी जरी सर्व यथार्थ असल्या तरी ॲक्च्युअल नुकसान किती झाले हे तपासून घ्यावं लागेल. यामुळं तुम्ही तीन हजाराचा बाजारभाव हंड्रेड पर्सेंट पकडू शकतात, पण चार हजारासाठी आणखीन आपल्याला वाट बघावी लागणार आहे. म्हणजे सप्टेंबर एंडपर्यंत एक ॲक्युरेटली तीन हजार पार तर जाईल भाव, पण चार हजार होईल का नाही यासाठी आणखीन थोडासा संभ्रम आहे. त्यामुळं जर सप्टेंबरमध्ये चार हजार झाला तर ठीक आहे, नाही झालं तर ऑक्टोबरमध्ये मात्र होऊ शकतो. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर की सप्टेंबर महिन्यात कांदा तीन हजार पार जाईल, पण चार हजार होण्याची सध्या शक्यता कमी आहे. विक्रीचा विचार असेल तर पंचवीसशे पार भाव गेला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यात कांद्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांदा बाजार भाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप आभार.